कलंगी शाखेचे चमकते सितारे ज्ञानेश्वरजी वाघमारे यांच्याशी माझा दुय्यमचा सामना माझे मायबाप हो.
वय. वय वय.
शाहीर साहेब पहिल्या डावाचे मानकरी होते. शाहीर साहेबांनी माझ्यावरती प्रश्नाची मांडणी केलेली होती की मला अशी कोणती वीरांगना झाली की ज्या वीरांगनेने स्वतःचा शिरच्छेद केला आणि जेव्हा तिने स्वतःच्या हाताने स्वतःचा शिरच्छेद केलं तेव्हा तिने कोणत्या स्त्रीचे म्हणजे महिलेचे नामस्मरण केले, कोणत्या बाईचे नामस्मरण केलं म्हणजे स्मरण केले आणि काय बोलले तर शाहीर साहेबांना मी ती बाई सांगितली, राणी अवंतीबाई, राणी वीरांगना अवंतीबाई सांगितलं. तर शाहीर साहेब म्हणते उत्तर बरोबर आहे, पण म्हणते ती बाई कोणती ते बरोबर सांगितलेलं नाही आणि म्हणून तुम्ही म्हणते माझ्या गेरमध्ये आले. आता मला सांगा माझे मायबाप हो, तुमच्या चरणावर माझे डोकं आहे. मी जर एकाही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं नसतं शाहीर ज्ञानेश्वरजी, म्हणजे त्या प्रश्नाला जवळपास जरी आली नसती आणि तुम्ही जर हे गाणं म्हटलं असतं तर शोभलं असतं, पण मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं ना. आ काहीतरी फुल ना फुलाची पाकळी, शाहीर साहेब फुल ना फुलाची पाकळी नाही, बरोबर दिलं, तंतोतंत उत्तर दिलं. पण तुम्ही म्हणता ते बाई, बरं ठीक आहे, ती बाई नाही सांगितली, याच्यामधलं असं थोडी आहे तुमच्या गेरमध्ये आली. हा उत्तर दिलं नाही का तुमच्या हरकत? मी तुम्हाला प्रश्न विचारला, एवढा सुंदर सोपा प्रश्न विचारला की जगात असा एक राजा झाला, त्या राजाच्या दोन बाजूला दोन मूर्ती उभे होत्या आणि त्या दोन मूर्त्यांमुळे जगाचा अंधार नाहीसा झाला.
झाला.
तर काय सांगता हो याला परसाले फुलं? राजा सम्राट सम्राट अशोक सम्राट कोणत्या पुस्तकामध्ये आहे हो सम्राट अशोक मी म्हटलं तुम्हाला? आणि काय सांगता हत्ती आणि दुसरं प्रतीक काय गौतम बुद्ध. वा रे वा तुमची बुद्धी. मग आता तुम्हाला मी असंच म्हणायला पाहिजे का तुम्ही माझ्या पूर्णच गेरमध्ये फसले म्हणून म्हणायला पाहिजे का शाहीर साहेब?
असं
याच्या मतलब असा नाही होत हो, म्हणजे एखाद्याचं उत्तर दिलं नाही तर गेरमध्ये आलं. वा रे वा, आई घायल हुई तू पहले फेर में, फेर में नहीं हूँ, आप पूरे के पूरे घायल हुई हो, मैं नहीं घायल हुई हूँ. क्यों? क्योंकि मैंने आपके सवाल का जवाब दिया है शाहीर साहब. तुम्ही माझ्या प्रश्नाला 0% बरोबर आलेला नाहीये.
नाही.
आणि म्हणून मला म्हणायचं आहे की लोहा काटा जाता है फौलाद की आरी से, कि लोहा काटा जाता है फौलाद की आरी से, और कांच काटे जाते हैं हीरे के हिरकनी से.
क्या बात है. अरे वा वा.
कि लोहा काटा जाता है फौलाद की आरी से, और कांच काटे जाते हैं हीरे हिरकनी से
क्या बात है. वही वही
और बदला लिया जाता है पुरानी दुश्मनी से.
सही बात है.
बदला लिया जाता है पुरानी दुश्मनी से और सवाल किए जाते हैं ज्ञान के धनी से.
अरे वाह.
और क्या बात है शाहिर ज्ञानेश्वर जी, आपने तो मेरे सवाल का जवाब दिया बड़े परेशानी से. अभी हमको रिटर्न नहीं समझ में आ रहा है. आवाज आवाज आवाज. हॅलो हॅलो हॅलो. रिटर्न कमी केलं की आम्हाला काही कळत नाही, आम्हाला त्रास होते मग.
रिटर्न द्या ना.
हॅलो. म्हणणं आहे बाई म्हणजे घायल घायल तो हुई पहली गेर में, मैं कभी घायल हो नहीं सकती शाहीर साहब.
नहीं.
समजलं का? आम्ही अभ्यास करतो तुमचं उत्तर द्यासाठी, पण तुम्ही त्याच्या तुम्हाला मला वाटतं 10-15 वेळा हा प्रश्न विचारून झाला, पण तुम्ही त्याच्या अजूनही बजेटमध्ये आलेलं नाही.
नाही.
अजूनही तुम्ही त्याच्या जवळपास येण्याचा प्रयत्न केला नाही.
नो.
आम्हाला जर एखाद्या शायरींना उत्तर विचारलं की नाही, आम्ही घरी जाऊन त्याचं स्मरण म्हणजे पाहत असतो कुठे आहे कुठे आहे कुठं काय, म्हणजे त्याचा प्रयत्न करत असतो. पण तुम्ही कसं आहे, आल्यावर आले भाषा आले. हो, रोजही एकच उत्तर द्यायचं, त्याचं म्हणजे काळाचं नाही, काय आहे काय विश्लेषण आहे याचा अभ्यास तुम्ही कधीच करत नाही. पण तरी तुम्ही दुसऱ्यांना म्हणता आई तू मेरे गेर में. शाहीर साहेबांचं उत्तर होतं ते मी सांगितलं तुम्हाला, राणी अवंतीबाई माझे मायबाप हो, शाहीर साहेब लिहून ठेवा. होऊ शकते वाचन माझ्या वाचनात लक्षात आलेलं नाही. तर ती बाई होती राणी अवंतीबाई, ती बरोबर आहे म्हणता, पण तिनं कोणत्या बाईचं स्मरण केलं? ती बाई आहे राणी दुर्गावती. शाहीर साहेब लिहून ठेवा, ती बाई आहे राणी दुर्गावती. आणि ते बोललेले वाक्य होते की हमारी रानी दुर्गावती ने, हमारी रानी दुर्गावती ने जीते जी बैरी के हाथ से न हुए जाने का प्रण लिया. हमारी रानी दुर्गावती ने जीते जी बैरी के हाथ से न छुए जाने का प्रण लिया था, इसे न भूलना, इसे न भूलना. हे वाक्य लक्षात घेऊन राणी अवंतीबाईने स्वतःचा शिरच्छेद केला. हे तुमच्या प्रश्नाचं पूर्ण आणि पूर्ण उत्तर.
वही वही.
हे तुमच्या प्रश्नाचं पूर्ण आणि पूर्ण उत्तर शाहीर साहेब. तुम्ही तसा बुद्धीचा विकास करा आणि अभ्यास करा इतिहासाचा. इतके वेळ झाले तर अशोक सम्राट, अशोक सम्राट, अशोक सम्राट. पुन्हा शाहीर साहेबांनी मला एक प्रश्न विचारला. प्रश्न असा म्हणे की असा एक जीव आहे, त्या जीवाला माहित होते म्हणे की स्वतःच म्हणजे माझा मृत्यू कधी होणार आहे, आज उद्या परवा नेरवा.
कसा?
तर माझे मायबाप हो, तो प्राणी आहे, तो जीव आहे विंचू, तो जीव आहे विंचू. त्या विंचवाला माहित असते की मी आज मरणार आहे, उद्या मरणार आहे, परवा मरणार आहे. कसं माहित होते? कारण तो स्वतःच्या काटाने स्वतःचा डान्स करतो आणि त्याचा मृत्यू होतो हे त्याला माहीत असते, म्हणून तो जीव आहे तो विंचू. शाहीर साहेब, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. एवढं खरं देऊ नाही आई तू मेरे गेर में. वाह रे वाह, ऐसा नहीं चलता शाहिर साहब. आणि म्हणून म्हणायचं आहे की दमदार करके शायरी अपना अपना हुनर दिखाओ,
दिखाओ, दिखाओ.
कि दमदार करके शायरी अपना अपना हुनर दिखाओ, और जो चाहे वो देना पब्लिक का दिल अरे झूम उठेगी जनता, ऐसा रंगतदार सामना करो.
दिखाओ. बहलाओ. करो जी करो.
झूम उठेगी जनता, ऐसा रंगतदार सामना करो.
वय, वय.
नहीं तो शर्म के मारे, नहीं तो शर्म के मारे चुल्लू भर पानी में डूब मरो, चुल्लू भर पानी में डूब मरो, चुल्लू भर पानी में डूब मरो. मी तुम्हाला नाही बोलली शाहीर साहेब चुल्लू भर पानी में डूब मरायचं. जो सामना बरोबर करत नाही त्या व्यक्तीला, तुम्हाला नाही बोलले. आणि म्हणून म्हणायचं आहे की भारत देशात सुखी समृद्धी लाभो हीच मनाची इच्छा.
इच्छा.
भारत देशात सुखी समृद्धी लाभो हीच मनाची इच्छा.
वय.
आम्हा सर्वांना लाभो सदिच्छा. शाहिरा सुरमा बारसागडे आणि पार्टीकडून माझ्या, शाहिरा सुरमा बारसागडे आणि पार्टीकडून माझ्या इथे बसलेल्या तमाम प्रेक्षक मायबापांना, इथे बसलेल्या तमाम प्रेक्षक मायबापांना येणाऱ्या महाशिवरात्रीच्या आणि होळीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
माझ्या.
आणि म्हणून म्हणायचं आहे की ज्याने काम नाही केलं बरोबर त्याचं नाव आहे निकृष्ट.
निकृष्ट.
ज्याने काम नाही केलं बरोबर त्याचं नाव आहे निकृष्ट.
हो.
ज्याच्या अंगातून फुटे घाम त्याला म्हणावा कष्ट.
अरे वा.
इथे बसले सगळे बंधू भगिनी मित्र आणि इष्ट, इथे बसले सगळे बंधू भगिनी मित्र आणि इष्ट, तुम्हा सगळ्यांना नमस्कार माझा.
माझा.
तुम्हा सगळ्यांना नमस्कार माझा. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. शाहिर साहब, पहले राउंड का गाना आई आई तू मेरे घेर में, ये पहले राउंड का गाना नहीं रहेगा और रहता भी है. अगर मैंने आपका सवाल का जवाब अगर नहीं दिया रहता तो ये गाना आपने गाया रहता तो सही रहता, लेकिन मेरे को लगता है कि ये गाना आपने जो गाया है पूरा गलत गाना गाया है, पूरा गलत. क्यों? क्योंकि मैंने आपका सवाल का जवाब दिया था शाहिर साहब, तो आपको थोड़ा सा अच्छा भी स्तुति करनी चाहिए थी वो गाने में से.
क्या बात है.
वाह रे वाह, थोडी स्तुती तर करायला पाहिजे माणसाने. नाही आई घायल घायल हुई थी मला पहिले गेर में, घायल घायल हुई थी पहिले फेर में. वा वा, चांगली गोष्ट आहे. ऐका माझं गाणं. हा हो, तू आजा दिल जहानिया,
अरे वा.
तू कर मेहरबानिया. गाना कैसा गाना चाहिए? तू आजा दिल जहानिया, तू कर मेहरबानिया, कधी तो हस बोल वे, जिंद शाडी रोल वे, हस बोल वे, जिंद शाडी रोल वे. ओ तू आजा दिल जानिया, तू कर मेहरबानिया, तू आजा दिल जानिया, तू कर मेहरबानिया, कधी तो हस बोल वे, जिंद शाडी रोल वे, कधी तो हस बोल वे, जिंद शाडी रोल वे. काकांचं नाव काय? मी मगाशी ना हा मनोहरजी भांगे काकाजी यांच्याकडनं पूर्ण आमच्या पार्टीला 1000 रुपये सप्रेम मिळालेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचे खूप खूप आभारी आहे. तसेच आमचे काकाश्री काय नक्ष काय तुम्ही आता काय नाव तुमचं? हा गजानन, हा गजाननजी नागोसे. नहीं आए हम ना करने आए हैं ताल का बेताल, कि ना बकवास करने आए हम ना करने आए हैं ताल का बेताल, तो इन भाई बहनों को खुशियों से कर देंगे माला माल.
अरे वाह,
तो वैसा है हमें तजुर्बा और फुल है कॉन्फिडेंस, तो वैसा है हमें तजुर्बा और फुल है कॉन्फिडेंस, अगर कलर जाएगा तो पैसे कर देंगे वापस.
कॉन्फिडेंस। अरे वाह, सही बात है.
तो शायर साहब का कहना है कि घायल हुई तो पहले फेर में सुनिएगा शायर साहब ज्ञानेश्वर जी, हो जा तैयार तू
अरे वाह वाह,
संभलने है बाहर तू,
क्या बात है.
हो जा तैयार तू संभलने वार तू, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से, मारूंगी ज्ञान से मरेगा जान से.
हो जा तैयार तू, संभल ले वार तू, हो जा तैयार तू, संभल ले वार तू, मारूंगी जान से, मरेगा जान से, मारूंगी जान से, मरेगा जान से.
मारूंगी जान से, मरेगा जान से, मारूंगी जान से, मरेगा जान से.
हो जा तैयार तू, संभल ले वार तू, मारूंगी जान से, मरेगा जान से.
क्या बात है?
शाहीर साहेब, आलतू फालतू वाराने मारणार नाही.
नाही.
मारीन तर ज्ञानाने मारीन, तुमच्यासारखे घायल होई म्हणून नाही. अभ्यासाच्या जवळपास जाण्याचा तुम्ही प्रयत्न करत नाही, पण कोणाला कसं बोलायचं हे तुम्हाला बरोबर नसा नसा तुम्ही वाकीबाज, समजलं काय? चाहे कितीतरी दिवस झाले तुम्हाला मी प्रश्नाचं उत्तर विचारत आहे, पण निवड राजा अशोक सम्राट, राजा अशोक सम्राट एवढंच सांगितलं नसा शाहीर साहेब, समजलं काय? नागवंशी याची शौर्यगाथा या पुस्तकामध्ये प्रश्न आहे हा.
होय.
हा पुस्तक घेताना घरी वाचा. नागवंशी याची शौर्यगाथा या पुस्तकामधला प्रश्न आहे शाहीर साहेब. तर कधीतरी विचार करा, कधीतरी प्रश्नाच्या जवळपास जायला प्रयत्न करा हो. वा रे वा, अरे एकही उत्तर देत नाही, रोज रोज ते उत्तर देतात, तरी पण आम्हाला म्हणता, तरी आम्हाला म्हणता का नाही बाई तुम्ही माझ्या गेअरमध्ये आले. ऐसे होता नाही शाहीर साहेब, ऐसे होता नाही शाहीर साहेब. आणि म्हणून म्हणायचं आहे की हमें है जिसने बुलाया मेहरबान है उसी की.
अरे बाबा.
या मंडळाचे सगळे कमिटीवाल्यांनी मला इथे आयोजित केलेलं आहे. आमचे बांजन घाटे दादा, आपले नागोसे का हा विकास दादा आणि तुम्ही सगळे मंडळी तुमच्यासाठी बोलते हा, दोन लाईन ऐकून घ्या मंडळवाल्यांसाठी. कि हमें है जिसने बुलाया मेहरबान है उसी की, कि हमें जिसने बुलाया मेहरबान है उसी की, और करेंगे स्वागत है दिल से, ताली बजाएंगे उसी की. तो यहाँ मजमा जमा है पब्लिक का, यहाँ मजमा जमा है पब्लिक का, आज तमन्ना करेंगे उसी की, और ये हमसे रहेंगे नाराज तो हमारी शायरी किस काम की, ये हमसे रहेंगे नाराज तो हमारी शायरी किस काम की, हमारी शायरी किस काम की.
पब्लिक का.
आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे का समोर? हो, कंबर कस के इस जंग में लड़ना होगा शान
कंबर कस के इस जंग में लड़ना होगा शान से.
ज्ञानी होकर खाता ठोकर जो लड़ता अभिमान से.
ज्ञानी होकर खाता ठोकर जो लड़ता अभिमान से.
कंबर कस के इस जंग में लड़ना होगा शान से. ज्ञानी होकर खाता ठोकर जो लड़ता अभिमान से.
कंबर कस के इस जंग में लड़ना होगा शान से. कंबर कस के इस जंग में लड़ना होगा शान से.
ज्ञानी होकर खाता ठोकर जो लड़ता अभिमान से.
खाता ठोकर क्यों लड़ता अभिमान से.
ओ कर ले विचार तू दूर विकार से. कर ले विचार तू दूर विकार से. मारूंगी जान से, मरेगा जान से. मारूंगी जान से, मरेगा जान से.
हो जा तैयार तू, संभल ले वार तू, मारूंगी जान से, मरेगा जान से. मारूंगी जान से, मरेगा जान से.
ओ हो जा तैयार तू, संभल ले वार तू. हो जा तैयार तू, संभल ले वार तू. मारूंगी जान से, मरेगा जान से. मारूंगी जान से, मरेगा जान से.
ओ मारूंगी जान से, मरेगा जान से. मारूंगी जान से, मरेगा जान से.
कंबर कस के इस जंग में लड़ना होगा शान से और ज्ञानी होकर खाता ठोकर जो लड़ता अभिमान से. शाहीर साहेब, माणसाने कधी गर्व करू नये.
नाही.
ज्या माणसाने गर्व केला त्या माणसाचा गर्व कधी शेलायला जात नाही. समजलं काय? एकदा एक ना एक दिवस एकाच ठिकाणी जायचं आहे शाहीर साहेब. एवढ्या गोष्टी कशाला पाहिजे हो? घायल घायल तू हुई पहिले फेर में, आई तू मेरे घेर में घेर में. काय गरज होती एवढ्या गोष्टी बोलायच्या? काय गरज होती हो? पहिल्या फेराचे मानकरी तुम्ही होता शाहीर साहेब. शायरी तशाच पद्धतीने वाण वाजवते. मी तुम्हाला रागाने बोलत नाही किंवा माझा चिडण्याचा उद्देश नाही आहे, पण ठीक आहे, मी तुमच्या जवळपास येण्याचा प्रयत्न केला नसता तर गोष्ट वेगळी असती, परंतु नाही, बोलण्याची सवय पडली आहे ना, कुठं.
जाणार आहे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे की टेना नको कुणाचा बोल बोला हा परी राहील, की टेना नको कुणाचा बोल बोला परी राहील.
अरे वा वा.
आणि दुय्यमीहीचा दिवस थोड्या मुश्किलीमध्ये जाईल.
जाईल.
आणि असं काही गाणं गाव की या पाहणाऱ्यांनाही मजा येईल.
मजा येईल.
असं काही गाणं गाव की या पाहणाऱ्यांनाही मजा येईल. आणि ज्यात बनेल तुमच्या आणि माझी कीर्ती शाहीर ज्ञानेश्वरची आणि आपल्या वस्तादाचा झेंडा राहील. आणि म्हणून मला काय म्हणायचं आहे का वा? हॅलो, क्या बात है? वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया.
वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया.
वो खूंखार जो अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
वो खूंखार जो अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया. वो खूंखार जो अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया. वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया.
वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया. वो खूंखार जो अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
अरे वा.
माझ्या मायबापा होता दुर्योधनाला वाटायचं माझ्यासारखा बलाढ्य पुरुष कोणी नाही.
वय, वय.
त्या रावणाला वाटायचं माझ्यासारखा बलाढ्य पुरुष कोणी नाही. त्या कंसाला वाटायचं माझ्यासारखा बलाढ्य पुरुष कोणी नाही. पण रावणाला मारणारा तो राम पैदा झाला, दुर्योधनाला मारणारा भीमा पैदा झाला आणि कंसाला मारणारा कृष्ण पैदा झाला. माझे मायबाप हो, म्हणून माणसाने घमंड करू नये दादा. आज म्हणतात ना, जेवढ्या पावरनी गोटा वरती फेकू तेवढ्या दुप्पट पावरांनी गोटा खाली येतो.
सही बात.
म्हणतात ना, हे शरीर हे नाशिवंत काया आहे, हे शरीर म्हणजे पिकलं पान आहे, कधी गळून पडेल याची गॅरंटी नाही.
नाही.
कधी गळून पडेल याची गॅरंटी नाही. आणि म्हणून शाहीर साहेब, दुसऱ्यांना बोलायच्या आधी 100 पट विचार करायचा.
वय.
हा एक बोट जेव्हा आपण दुसऱ्याकडे दाखवतो तर हे चार बोट आपल्याकडे असतात, याचा विचार माणसाने करायचा, तेव्हा दुसऱ्यांना उत्तर बोलायचं. म्हणून म्हणायचं आहे, वो वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया.
वो दुर्योधन रावण क्रोधी कंस मामा मर गया.
वो खूंखार जो अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
वो खूंखार जो अंगुलीमाला बुद्ध शरण में आ गया.
ओ करना इनकार तू, बचना इनकार से, करना इकरार तू, बचना इनकार से. ओ मारूंगी ज्ञान से, मरेगा जान से, मारूंगी ज्ञान से, मरेगा जान से.
मारूंगी जान से, मरेगा जान से, मारूंगी जान से, मरेगा जान से.
ओ हो जा तैयार तू, संभलने वार तू, हो जा तैयार तू, संभलने वार तू, मारूंगी जान से, मरेगा जान से, मारूंगी जान से, मरेगा जान से.
मारूंगी जान से, मरेगा जान से, मारूंगी जान से, मरेगा जान से.
आहा, शाहीर साहेबांनी मला प्रश्न विचारला दुसरा.
हो.
मी सांगितलं त्यांना विंचू उत्तर शाहीर साहेब की ज्या तुम्ही पण लक्षात ठेवा या छोटे छोटे बच्चांनो, स्कूलवाले सगळ्यांना, की ज्याला ज्या प्राण्याला माहित असते की मी आता मरणार आहे, आज मरणार आहे, उद्या मरणार आहे, परवा मरणार आहे, तर तो जीव कोणता? तो म्हणजे विंचू, तो म्हणजे विंचू. पण शाहीर साहेब, माझा तुम्हाला एक ऐतिहासिक प्रश्न पुन्हा आहे.
आहे.
पुन्हा असा की एक असं जगात गाव होतं, एक जगात असं गाव होतं की त्या गावामध्ये सतत 3 वर्ष पाण्याचा दुष्काळ पडला.
वै.
सतत 3 वर्ष पाण्याचा दुष्काळ पडला. तर त्या ठिकाणी एका राजाला बोलवण्यात आले आणि तिथे सभा घेण्यात आली. सभा घेतल्यानंतर तिथे तलाव खोदण्यात आलं. पण ते तलाव खोदण्यासाठी एका तिथे नरबळी द्यावा लागत होता, एका नेक नरबळी द्यावा लागत होता.
वै वै.
तर शाहीर साहेब त्या ठिकाणी तलाव खोदला, बळी सुद्धा दिला आणि त्या गावात पाण्याची टंचाई सुद्धा सॉल्व्ह झाली.
हा.
तर तुम्हाला विचारायचं एवढंच आहे, आणि तो तलाव आता सुद्धा हयातीमध्ये आहे, तो तलाव आता सुद्धा हयातीमध्ये आहे. तर त्या गावाचं नाव काय, त्या राजाचं नाव काय, आणि तो जो मनुष्याचा बळी देण्यात आला त्या बळी देणाऱ्या माणसाचं नाव काय आणि त्या तलावाचं नाव काय, त्या तलावाचं नाव काय, हे तुम्हाला तुमच्या राऊंड मध्ये सांगायचं आहे. आणि म्हणून या विचारावरती शाहीर संजूजी कोहळे, नेरी मानकर गोंडखैरी, साथी सुभाष सुनील डायका मंडळ नेरी यांच्याकडनं या गीतावरती 100 रुपये सप्रेम आलेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचे खूप आभारी आहे. तसेच आमचे
बंधू बंधू.
ओहो, शाहू फुले कबीर बुद्ध भीमराव तुकडोजी.
शाहू फुले कबीर बुद्ध भीमराव तुकडोजी.
संत तुकोबा गाडगे बाबा संत जगनाडे शिवाजी.
संत तुकोबा गाडगे बाबा संत जगनाडे शिवाजी.
शाहू फुले कबीर बुद्ध भीमराव तुकडोजी, संत तुकोबा गाडगे बाबा संत जगनाडे शिवाजी. शाहू फुले कबीर बुद्ध भीमराव तुकडोजी म्हणायचं गाडगे बाबा जो लोकांना जागृत करायचे, दिवसभर गावातील घाण खून साफ करायचे आणि सायंकाळी त्याच गावामध्ये आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना जागृत करायचे, लोकांना जागृत करायचे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा शायरी सादर केलेली होती माझे मायबाप हो, पण त्यांची शायरी कशी होती? त्यांची शायरी वायात नव्हती, त्यांच्या शायरीमध्ये मर्म होता. ते लोकांना समजावून सांगायचे काय करायचं, कशा पद्धतीने करायचं म्हणून. हे शायरी होती त्यांची. महात्मा ज्योतिबा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती एक सुंदरसा ग्रंथ लिहिला होता माझे मायबाप हो. ते महापुरुष होते. आणि आताचे आहेत बाबा हो, आसाराम बापू, राम रहीम डोळ्याले काजळ लावून देतात ना, बायकाले अंदर बोलवते, तसे आताचे आहेत. आणि म्हणून म्हणायचं आहे शाहू फुले कबीर बुद्ध भीमराव तुकडोजी, संत तुकोबा गाडगे बाबा संत जगनाडे शिवाजी. ओ कभी दर्शन कहे सुरमा भी शान से, कभी दर्शन कहे सुरमा भी शान से, मारूंगी ज्ञान से, मरेगा जान से, मारूंगी ज्ञान से, मरेगा जान से।
वार तू, संभलने वार तू, मारूंगी जान से, जान से, मारूंगी जान से, मरेगा जान से.